नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत खटावमध्ये. मित्रांनो, खटाव या ठिकाणी नऊ बाराचं एक भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये मैदानामध्ये कोण कोण आलं हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या सगळ्यांचा आवडता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदरसुद्धा आलेला आहे. आणि विशेष म्हणजे सुंदर आणि हिंद केसरी हरण्या आज दोघं एकत्र पळणार आहेत. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय खटावच्या नऊ बाराच्या मैदानामध्ये. जाऊ का सुंदर. मित्रांनो, नऊ बाराच्या खटावच्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी सर्जा सुद्धा आलेला आहे. चा लाडका हिंद केसरी हरण्या सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे आणि विशेष म्हणजे तो आज सप्त हिंद केसरी सुंदर बरोबर आपल्याला पळताना दिसणार आहे. चला बघूया अजून कोण कोण आले. मित्रांनो, लक्ष्मणराव सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, सुंदर पण आलाय मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन आहे आज सुंदरचं?
घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी का? सुंदर आणि कोण? लक्ष्मणराव. वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
पहलवान, काय आज कोणाला घेऊन आलाय?
आज देवा आणलाय.
मित्रांनो, देवा आलाय बघा. बाकी कसं काय आता नियोजन काय चाललंय? पुसेगावची कशी तयारी चालली?
चालली बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. पायरा चांगला करण्यात आलाय का पुसेगाव?
नाही, चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे का? बरं चला, आज पण चांगला आहे ना पायरा?
आज पण पायरा चांगला आहे.
बरं चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सासवडकरांचा बादल पण आलाय एकतीस पंचावन्न. कसं काय नियोजन आहे आज? शंभू कुठला? फलटणकरांचा शंभू बरं आहे का तो पलीकडचा? मित्रांनो, हा फलटणकरांचा शंभू आहे, त्याच्याबरोबर पळताना दिसणार आहे. लवकर निघाला होता. चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते. प्रेक्षकांना नाव सांगा की आपलं. हां,
प्रकाश गुलाबराव जगदाळे.
गाव कुठलं दादा? कुमटेचे. बरं, आज कुणाला घेऊन आलाय? बाहुल्या. कसं काय नियोजन आहे बाहुल्याचं आज? बरं, करण्यात आलं का चांगलं व्यवस्थित? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण वाई यांचा हा रायफल आहे. पिस्टनचं गाव कुठलं? बिदालचा. आणि पड्यालचा? प्रधान. तो पण बिदालचाच का? नाव काय तुमचं दादा?
सागर बोराटे.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज गावची गाडी पळणार.
गावचीच गाडी. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर आहे हा. गाव कुठलं सुंदरचं? बोपगाव. आज कसं नियोजन आहे?
तिकडं हा कुठला बैल आहे तो? नाशिकचा आहे.
नाशिकचं बैल आहे का?
वामने म्हणून.
बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा मारी. मारीचं गाव कुठलं दादा?
मोहितेवाडी.
मोहितेवाडी. आणि ह्याचं?
बादल.
बादल. मोह बादलचं कुठलं गाव?
नलवडाडी.
नलवडेवाडी. बरं, कसं नियोजन आहे?
हीच गाडी पळणार आहे.
हीच गाडी पाळणार आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा शंभू आहे. पुसेगावचा आहे ना? कोणाबरोबर पाळणार आहे रे? बरं, आणि पडेलची दोन नावं काय?
शिवान रायफल. बरं, गाव कुठलं शिवान रायफलचं? हो, पुसेगावचाच आहे. आणि हा हा पण पुसेगावचाच आहे का? ह्याचं नाव काय माधव्याचं? शिवा. आणि ह्यो पण शिवाच आहे, रायफल आहे. बरं मित्रांनो, लक्ष चाळीस चाळीस पण आलाय. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन केलं व्यवस्थित शेटनं.
शेटने केलंय का? बरं बरं. मित्रांनो, हा बादल आहे. कुठला आहे बादल? हा खोरोचीकरांचा बादल आहे हा. बरं, कसं काय नियोजन आहे आज? काय
बैल आला नाही अजून.
बैल अजून आला नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हा अं, दररोज दररोजचा राजा आहे. आणि हा हा रॅम्बो आहे. हा रॅम्बो कुठला आहे हो? दररोजचाच आहे, कबालीसारखा दिसतोय. मित्रांनो, विरकरवाडीचा सिंगम आहे बघा. कोणाबरोबर आज नियोजन विरकरवाडीच्या सिंगमचं? सिंगम
मा ह्याचा बैल आहे.
सिंगम कवटे महाकाळचा बैल आहे का?
कोट मग काला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सुंदर आहे मित्रांनो. सुंदर कुठला आहे?
सुंदर पूर्णवडे.
पूर्णावडे. कसं काय नियोजन आहे आज?
आज त्यांनी केलं.
बरं बरं, पालवे साहेबांच्या गावचं की तुम्ही? हा?
हो.
बरं बरं, चला शुभेच्छा. रामा, रामाचं गाव कुठलं आहे? उमरे. कोणाबरोबर नियोजन आहे कसं काय?
नियोजन बैल आहे, शंकर आहे.
शंकर बरोबर. बरं, भारत गाव कुठलं आहे भारतचं? बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज? घरचीच गाडी पाळणार आहे सरपंच तीन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष्मणराव आहे. आज कसं काय नियोजन आहे?
मुंबईच्या चिक्या संघ.
चिके संघ. लक्ष्मणरावचं गाव कुठलं?
कचरेवाडी माळशिरस.
माळशिरस. आणि अजून दुसरी कुठली बैल आणलीत काय?
नाही, एवढं.
एवढ्याच आणलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पक्ष आहे. पक्षाचं गाव कुठलं दादा? चोराडे. आणि ह्याचं नाव काय? जुगार आहे. बरं, सम्राट का? गाव कुठलं सम्राटचं? वा वाकी चोपडत का कुठलं चोपड? बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज काय अजून माहित नाही पायरा पण.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पांडेकरांचा शाहीर. अजून कुठले आणलेत?
अजून तो रायफल आहे.
रायफल पलीकडचा माधवा ना? रायफल कुठलं गाव?
आनवडीचा.
आनवडीचं खडकवास. बरं बरं, शाहीर बरोबर कोणी आज?
आंबेगावचा बाबा.
बाबे आहे का आंबेगावचा? बरं, चला शुभेच्छा. वजीर आलाय बघा मित्रांनो. वजीरचं गाव कुठलं दादा? कडेपूरचं वजीर आहे. कसं काय नियोजन आहे आज?
आज आबांनी नियोजन केले.
बरं, आबांनी केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तडसरकरांचा माऊली पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
हाय नियोजन जोरात.
जोरात आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण आलाय. नाव काय रे मित्र आहे? सरपंच. गाव कुठलं सरपंच? कादड. कसं नियोजन आहे आज सरपंच? समीर भाई यांनी केलं आहे का? बरं बरं, चला. हा छत्र छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आहे ना हा? आणि पड्यालचा
सोन्या.
सोन्या. कसं नियोजन आहे आज?
पाटील.
पाटील. बरं, त्यांनी केलं का? बरं पाटील, नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय अर्जुनचं नियोजन?
आज अर्जुनचा ते फौजी आहे कलेडोनचा.
बरं, आणि ते दुसरा पड्यालचा?
सोन्या आणि तो वरुण पाटोळ्यांचा किस्मत.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरवळकरांचा रामा पण आलाय. कसं नियोजन आहे आज रामाचं?
मालक नाही तिथं.
मालक नाही तिथं होय. बरं, तरी अंदाज पायरा
नाही सांगता येत.
नाही सांगता येत. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलदादा जगताप यांचा कन्हैया सुद्धा मैदानामध्ये आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज
नखरे बरे.
नक चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्याबरोबर आपल्याला पळताना दिसणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवाभाई पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज देवाचं दादा?
आज सातारचा आहे.
सातारच्या बायला बरोबर चित्तर आहे का?
चित्तर आहे.
बरं बरं. दादाला गार लागते का नाही? होय, बरं बरं.
हा बोल.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस हिंद केसरी बाब्यासुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, व्हाईट गोल्ड पक्षासुद्धा मैदानामध्ये आलाय. कसं नियोजन आहे दादा आज? कुणाबरोबर पाळणार आहे?
माहित नाही, माणिकवाल्यांनी केलाय पहिला.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसकरांचा युवराज आलाय. दादा, कसं नियोजन आहे आज?
नाही, ओके मध्ये.
ओके मध्ये का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक यांचा हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा मैदानामध्ये आलाय.